हां, बोला ना. नमस्कार, बोला ना.
गाडी आपले 2 हप्ते ड्यू होते दादा, गाडी पलटी झाली होती.
हां.
मग ते आम्ही कर्नाटक म्हणतो दयानंद कलशेट्टी म्हणून. मी टायगर व्हिडिओ बघतो तुमचा, कविता ताईचे व्हिडिओ बघतो.
अच्छा अच्छा.
तर ते तुम्ही सगळं सोशल मीडियावरती हेल्प करता, मी तुम्हाला लावला फोन.
हो हो, बोला बोला दादा, तुमचा काय विषय काय आहे बोला, सांगा मला.
ते 2 हप्ता ड्यू होते, ते फायनान्सवाल्याने गाडी पकडले. मग एक हप्ता भरा आणि आम्हाला काय तर चहा पाणी द्या, सोडतो म्हणले गाडी.
हां.
ठीक आहे म्हणून हां, मग ठीक आहे म्हणताना का एक नाही दोन्ही हप्ता भरलो मी.
अच्छा अच्छा. हां.
दोन्ही भरलं तरी म्हणते 15,000 द्या, 12,000 द्या, फीस द्या म्हणते. मग स्टार्टिंगला म्हणले आमचे बँकवाल्याने म्हणलं एक हप्ता भरलं तर सोडतील म्हणले. मग दोन्ही हप्ते भरलं तरी बी गाडी सोडणं झालं, 10,000 द्या, 12,000 म्हणते.
बर.
सीजिंग लिस्टमध्ये नाही काय नाही गाडी, फक्त का परेशानमध्ये होतं, गाडी ॲक्सिडेंट झाली होती, हप्ता भरणं झालं नव्हतं, मग हप्ता भरल्यावर सोडतो म्हणून. नंतर ना मोबाईल फोन कर बँकवाला म्हणते ते मॉलमध्ये एवढा पैसे द्या म्हणते ते.
बरं दादा.
आता हेच पैसे तिकडे इकडे ॲडजस्ट करून भरलेले आहे आणि अजून 10,000 द्या, 12,000 द्या, कुठला तुमचं काय ते 1,000 2,000 रुपये द्या, एवढं होत नाही म्हणताना ऐकणं झालं.
अच्छा अच्छा.
कालच्या धरून गाडी थांबले, सिमेंट आहे, उघडा आहे गाडी. का रातभर ते ड्रायव्हरला उभार सुद्धा दिली नाही गाडीमध्ये आणि गेटमध्ये सुद्धा उभार दिली, बाहेर हटाकले. आम्ही कर्नाटकचे कुठं गाडीमध्ये मग कुठं ड्रायव्हर सांगा.
बरं दादा, मला सांगा गाडी कुठली आहे, मोठी गाडी कुठली आहे?
12 टायर गाडी आहे आणि गुलबर्ग्याची आहे गाडी.
बरं, हप्ता कितीचा होता तुमचा?
माझं हे 36 चौथे आपला 38,400.
38,400. आणि लोन कुठल्या बँकेचं आहे तुमच्याकडं?
हे मणिपुरमचं आहे.
मणिपुरम. आणि कोण गाडी सोडत नाही, हप्तेवाला का?
हां, फायनान्सवाले.
बरं, नाव काय तुमचं दादा?
दयानंद कलशेट्टी दादा.
अच्छा, घ्या लाईनवरती घ्या त्याला.
एक मिनिट.
गाडी पकडली, सोडत नाही, तुम्हाला नोटीस दिलेली का त्याने?
नोटीस नाही दिली काय नाही, फक्त जे काय चालू आहे काय मला कळणार दादा. गाडी आतमध्ये लावले. ॲक्च्युली 3 हप्ता ड्यू होती माझी गाडी परेशानमुळं का परवा 19 तारखेला एक हप्ता भरलो, अजून एक आमच्या बँकवाला सांगून का ते दोन्ही हप्ते ह्या महिन्यात क्लिअर करतो म्हणलो. हा म्हणले फायनान्स पकडायला लावून का गाडीमध्ये लावून घेतली. दोन्ही हप्ते भरले दादा, क्लिअर आहे फायनान्स, 1 रुपये ड्यू नाही आहे, तरी गाडी सोडत नाही. 10,000 द्या, 12,000 द्या म्हणते. हेच पैसे मी तिकडे इकडे ॲडजस्ट करून 2 हप्ते भरले सोडतो म्हणल्यावर का अजून ते महिन्यात भरायचं ह्याच भरून टाकलो तरी गाडी 10,000 ते 12,000 वसुले म्हणते.
अच्छा, गाडी तुमची स्वतःची आहे का दादा?
स्वतःची दादा, स्वतःची आहे.
अच्छा अच्छा. आणि हप्ता कुठे बँके थ्रू भरले, कट झाले का हप्ता?
आणि बँकेतून नाही, फोन पे न कट केलं आता दोन्ही हप्ते.
अच्छा, डायरेक्ट फोन पेने तुम्ही कंपनीला मारले का?
अकाउंटवरून. हां, कंपनीला मारलं गाडी नंबर.
अच्छा, चालेल, घ्या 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 त्या लाईनवरती घ्या त्या साहेबांना, बघतो मी काय.
हो ठीक आहे.
मी 3-4 वर्षापासून तर टायगर ग्रुपचं सगळं आपल्या कर्नाटकमध्ये सगळा व्हिडिओ बघतो. आम्ही बी सुद्धा काय तर ग्रुप काय ॲड हो म्हणतो, काय जरा हो ना झालं दादा जरा.
चालेल चालेल, बोलू घ्या त्याला लाईनवरती घ्या.
हो ठीक आहे.
ज्या व्यक्तीशी आपण बोलत आहात त्याने आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उसने आपकी कॉल को होल्ड पर रखा है, कृपया लाइन पर बने रहें। The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. पर बने रहें। The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line.
ನೀವು ಮಾತನಾಡುತ್ತಿರುವ ವ್ಯಕ್ತಿಯು ನಿಮ್ಮ ಕರೆಯನ್ನು ಹೋಲ್ಡ್ನಲ್ಲಿ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ದಯವಿಟ್ಟು ಲೈನ್ನಲ್ಲಿಯೇ ಇರಿ.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उसने आपकी कॉल को होल्ड पर रखा है, कृपया लाइन पर बने रहें।
Hello hello Hello.
hello.
हा दादा, का तुमचं
हॅलो, काय म्हणतो?
नाव काय तुमचं नाव? हॅलो,
संकेत.
नेटवर्क बोला दादा.
हा बोला.
Hello
Hello.
hello hello hello. Phone ठेवला का त्याने?
कट केलं साहेब.
हा घे घे लाईनवरती घे, आरामखोर झाला.
हो चला झालं तुम्ही.
फोन उचलत नाही का?
हो.
बरं ठीक आहे दादा. हॅलो,
हां बोला.
त्याचा नंबर सांगा मला.
एक मिनिट. 91128
एकच मिनिट हा दादा. 9 hello hello 9 हां
911 911 28
28 बोला ना.
40303.
4030. Hello, हां बोला ना.
Hello बोल.
4030. Hello Hello, number सांगा ना मला.
hello.
हॅलो.
हॅलो भाऊ.
हा नंबर सांगा ना शेवटचा. एक काम करा, मेसेज करा मला नंबर मला.
911
911
28
28
40
40
303
303.
303. दादा काल रात्री ना कविता मॅडम ताईला मी लावून फोन काल सोलापूरचं, तिने लाईनवर घेऊन बोललं, तिने गाडी सोड रे, हप्ता भरले ना काय सोडत नाही म्हणले तिने, तरी मी सोडण्यात आलं गाडी.
नंबर सांगा. 9391. नंबर कट होतोय माझ्याकडनं.
911 बघा.
हां.
28
28
40
40
303
303. नाव काय याचं?
03. यांचं ऋषिकेश नाव आहे, ऋषिक.
ऋषिकेश का?
संकेत म्हणते मला ते दोन संकेत म्हणते नाव, संकेत.
काय काय तुम्हाला संकेत म्हणून ओळखते का?
हा, टू कलर संकेत आहे आणि ते त्यांचं नाव, माझं नाव दयानंद कलशेट्टी आहे.
नाही नाही, तुमचं नाव सांगा मला. तुम्हाला याच नावाने ओळखते का?
हा, दयानंद कलशेट्टी माझं नाव आहे, गाडीचं मालक आहे मी. मी माझं हा, त्याचं संकेत.
दयानंद त्याचं संकेत ना? अच्छा,
मी गुलबर्गाच्या, कर्नाटकातला गुलबर्गाच्या.
बरं बरं, गुलबर्गा का?
हा, आम्ही डेली इथं मुंबई आपलं पुन्हा गुलबर्गाचं गाडी चालवतो स्वतः. एक दोन गाड्या समजा ते जरा गाडी ॲक्सिडेंट झाल्यामुळं हप्ता भरायला नव्हते आणि ते साहेब लोकांना भरून वगैरे चालवतो. आता ते बी क्लिअर केलं तरी बी गाडी सोडलं नाही.
चालते चालतंय, त्याला चांगला धडा शिकवतो मी.
आमचे साहेब. हां
हा,
हां, आमच्या बँकवाले म्हणते मी सोडायला लावलो, मग आमचं क्लिअर आहे काय ते तुमचं त्यांचं क्लिअर करून घ्या, सोडा म्हणते.
मग हा कोण रिकव्हरी आहे का?
हा, रिकव्हरी करणार आहे.
अच्छा, चालतंय चालतंय, करतो तुम्हाला कॉल बॅक. हां, जसं त्याच्यासोबत बोलणं झालं ना तुम्हाला लगेच कॉलवरती घेतो. हां.
हो हो भाऊ.
हॅलो संकेत,
हॅलो. हां
विशाल गुजर बोलतोय, tigergroup Maharashtra.
हां, बोला की.
काय विषय त्याचा? सकाळी तुला फोन केला पण तू फोन वगैरे काय उचलला नाही. त्या दयानंदचं.
अहो झोपलेलो.
अच्छा, त्या दयानंदचं का बरं गाडी सोडत नाही त्याने बिचाऱ्याने?
झालं की सोडायला त्यांनी गोडाऊन पार्किंग भरायला लागले.
मी काय म्हणतोय, किती वर्ष झाले रिकव्हरीचं काम करतोय?
बोला की बोला. 4-5 वर्ष झाले.
अच्छा, तुला पेमेंट चालू आहे ना त्याचं?
नाही ना सर, आम्हाला गाड्यांवर पेमेंट असते.
अच्छा, मग मला काय सांग, मग तू एका गाडीकडून का 10-15 हजार रुपये घेणार का?
हां. नाही नाही, त्यांना काय म्हणलेलं, जे आम्हाला बँकेकडून 8,000 भेटतात ते भरा.
मग त्यांनी पूर्ण भरलेलं आहे मित्रा. हॅलो.
ऐका ऐका ना सर, काय केलं ते त्यांनी, गाडी पकडलो मी 4 वाजता.
हां बर.
4 वाजता पकडल्यानंतर त्यांनी बोलणं करून हे करून त्यांनी 6 वाजून 51 मिनिटांनी पैसे भरले आणि गाडी 4 वाजता गोडाऊनमध्ये आलेली. इन्व्हर्टरी 4:30 वाजता 4 वाजून 20 मिनिटांनी इन्व्हर्टरी बनवलेली.
ताईंचा फोन आला होता, ताईंना पण बोललो मी.
बरोबर चालतंय. मी काय म्हणतोय, मला काय माहिती नाही कोणी फोन केलाय, पण माणुसकीच्या नात्याने ना त्यांचं काय गाडी आहे ना ते सोडून टाक. तुझं काय चहा पाणी असेल ना 500-1000 ते घेऊन टाक. मी सांगतोय स्वतः. हॅलो.
हां बोला की.
पण ते गाडी जे सोडून टाक, कारण का तुम्ही प्रत्येक रिकव्हरीचं काम काय असतंय, कायदेशीर नोटीस द्यायला लागते. माहिती आहे ना तुला हायकोर्टाचा निकाल की नाही?
माहिती आहे की माहिती आहे.
हा, मग हायकोर्टाचा निकाल काय आहे, आपण उचलू पण शकत नाही ती गाडी जोपर्यंत आपण नोटीस पिरियड त्यांना देत नाही तोपर्यंत.
तुमच्याकडे स्विफ्ट आहे का?
काय काय
स्विफ्ट आहे का तुमच्याकडे?
का बरं?
नाही नाही, आमच्यासोबत आहे म्हणजे आमचे राहुल अण्णा जे आहेत त्यांनी पण टायगर ग्रुप करतात, मग त्यांच्यासोबत असतात काय वाटलं मला.
दादा तुम्हाला माहिती नसेल, आता टायगर ग्रुप बोलला ना तर तुमचं अडकलेलं काम कुठे होईल ना हे सांगता येत नाही दादा.
हां.
मी तुम्हाला नंतर निवांत बोलेल, पण मी मॅटरमध्ये बोलतोय तुम्हाला. त्यांची काय गाडी आहे ना ते लगेच सोडून टाका.
नाही नाही, चालेल सर, सर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, त्यांनी चालले दादा.
अच्छा अच्छा, चाललेत ना, सोडून टाका.
हां
हॅलो.
हां बोला.
मी काय म्हणतोय, तुम्हाला पण कुठे अडचण आली ना बिंदास मला कॉल करा.
हां
हं?
ठीक आहे ठीक आहे.
एक मिनिट थांबा, त्या माणसाला पण घेतो लाईनवरती वाटल्यास. हॅलो.
हां भाऊ.
हा दादा, सोडतील तुमची गाडी आता. एक मिनिट हा. हॅलो.
हां बोला.
हां भाऊ बोला.
हा, सोडून द्या बोलो त्यांची गाडी त्या माणसाचं. हा.
हां झाले झाले, चालले त्यांनी.
ओके. दादा हॅलो.
हां बोला की.
हां दादा बोला.
हा, सोडतील आता ते तुमची गाडी, काय टेन्शन घेऊ नका. हा.
हो चालतं.
चालेल, सोडून द्या गाडी त्यांची. हो.
हां.
हॅलो दादा.
हां दादा बोला.
हा, सोडतील ते आता तुमची गाडी. हा.
भाऊ काय झालंय, कालच सोडत होती गाडी, इन्व्हर्टर बनवलं नाही का आणि उगाच गाडी थांबवली. ते पार्टी सुद्धा एवढं गळ करायला आहे. आता 12,000 13,000 रुपये द्या म्हणते ते, आणि आमचे बँकवाला म्हणले का नाही तेवढं सोडून द्या, 2-3 हजार रुपये देऊन सोडून द्या म्हणले. निवळ नाही, महाराष्ट्रामध्ये कुठं बी जाऊ दे, 12,000 एजंटचा फीस आहे आणि निम्मा 50% घेऊन सोडा म्हणलं तर ऐकणं झालं नाही.
काय नाही काय नाही नाही, मी व्यवस्थित सांगितलंय. माझा कॉल गेल्यामुळे ते तुम्हाला गाडी सोडायला राजी झालेत ते. हा.
पैसे घेत नाही म्हणते का सर दादा?
नाही नाही, मी काय म्हणतोय दादा, हॅलो.
हां बोला.
एवढे 12-13 हजार देऊ नका. काय त्यांना मी सांगितलं तुमचं 5-50 काय असतील ना ते घेऊन टाका, आणि तुमच्याकडे पण असतील तर देऊन टाका. आता तुमची गाडी लगेच सोडणार आहेत ते, मी बोललो त्यांच्यासोबत.
हो
हा.
हो ठीक आहे, ठीक आहे भाऊ,
हो चालतंय. मदत कुठे लागल्यास फोन करा बिंदास.
धन्यवाद भाऊ.
हा.
हां भाऊ, मी कायम व्हिडिओ बघतो भाऊ तुमचं बघतो, अक्षय आपला अक्षय पवार त्यांचं पण बघतो.
अच्छा अच्छा. चालतंय दादा, चालतंय. हं? आता तुम्ही या अगोदर कुठे कुठे गेलते मला काय माहिती नाही, पण कसं आपला कॉल गेल्यामुळे काम झालं तुमचं, हेच आपल्यासाठी खूप आहे दादा.
हो हो ठीक. हो हो चालतं चालतं दादा, thanks.
Okay okay, चालेल.
हो.